अशा लोकांसाठी जीवनात अजिबात रडू नका ज्यांनी तुमचं हसणं तुम्हाला विसरायला लावतंय. पहा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी कधी ना कधी एखादी व्यक्ती येते जिला आपण जीवापाड जपतो आणि तीच व्यक्ती आपल्या रडण्याचं कारण बनून जाते. आपल्या चेहऱ्यावरचं हास्य हे आपल्याला विसरायला भाग पाडते. आपल्या जीवनात काही लोक अशी जखम करून जातात की आपण आपलं हसणं विसरतो. त्यांचं वागणं, त्यांचे शब्द किंवा त्यांच्या अनुपस्थितीने आपलं मानसिक स्वास्थ्य हे कोलमडतं. पण त्या लोकांसाठी अश्रू वाहणं योग्य आहे का ज्यांनी आपल्या चेहऱ्यावरचं हास्यच पुसून टाकलंय? या लेखात आपण काही अशा भावनिक गोष्टी पाहणार आहोत. अशा लोकांसाठी अजिबात रडू नका ज्यांनी तुमचं हसणं तुम्हाला विसरायला लावलंय. या विधानामागे काही सखोल कारणे देखील आहेत, ती देखील आपण जाणून घेणार आहोत. कोणत्याही नात्यात जेव्हा प्रेम, अपेक्षा आणि समर्पण असतं तेव्हा त्या नात्याकडून मिळालेला धोका हा खोल जखम करून जातो. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीकडून जर दुःख मिळालं तर मनावरचा आघात हा फार मोठा असतो. त्यावेळी आपण हसणं विसरतो. हे विसरलेलं हास्य आपल्याला आतून संपवायला बघतं. पहा, मानसशास्त्रीय भाषेमध्ये सतत दुःख झाकून ठेवणे हे मनावर ताण वाढवते. एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीमुळे जर आपण आपली आत्ममूल्य हरवलेलं असू तर ती एक मानसिक अत्याचाराची लक्षणं असू शकतात. बऱ्याचदा आपण स्वतःला दोष देतो, ज्यामुळे आपण रडतो देखील. पण हे अशा व्यक्तींसाठी असतं ज्यांनी आपलं हसणंच आपल्याला विसरायला लावलेलं असतं. अशा व्यक्तींसाठी रडण्याचा काहीही उपयोग असतो का? नाही. जे लोक तुमच्या दुःखासाठी जबाबदार आहेत त्यांनी तुमचे हास्य हरवले, ते तुमच्या अश्रूंना किंमत देणार नाहीत. अश्रू म्हणजे अशा भावनिक प्र-, प्रतीक आहे ज्यांना समजून घेणारा समोर असला लागतो, पण तो समजूनच घेण्यास तयार नसतो. त्यांच्यासाठी रडण्याने हे फक्त तुमचंच नुकसान होतं. मानसशास्त्र नेमकं काय सांगतं? आपल्याला ज्या व्यक्तीकडून प्रेमाची अपेक्षा असते आणि त्यांच्याकडून जर फक्त दुःखच मिळालं तर मन मात्र गोंधळून जातं. अशा वेळी आपण तेच तेच पुन्हा मिळेल याची अपेक्षा ठेवतो, पण अश्रूंना काहीच बदलत नाही. सतत रडत राहिलं तर मन मी काही करू शकत नाही या अवस्थेत जातं. हे मनाच्या नकारात्मक अवस्थेचं लक्षण देखील आहे. ज्यांनी तुमचं हसणं का हिरावलं? कधी कधी काही लोक आपल्या स्वतःच्या त्रासामुळे जळत राहतात. त्यांना दुसऱ्यांचं आनंदी असणं सहन होत नाही. ते नकळत का होईना आपलं हास्य पुसून टाकतात. ते आपल्याला कमी लेखतात, दोष देतात किंवा दुर्लक्ष देखील करतात. यामागील मानसशास्त्रीय कारण म्हणजे अशी व्यक्ती आपल्यावर राज्य गाजू शकते. तिच्या म्हणण्यानेच तुम्ही वागावं असा तिचा हट्ट असतो. काही लोक आपल्याला दुःखाची जबाबदारी न घेता ते इतरांवर फेकतात. त्यामुळे तुमच्यावर दोष येतो आणि तुम्ही मात्र दुःखात बुडता. अशा व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये भावनांचा खेळ करून जातात.
ते हसण्यापेक्षा रडवतात, कारण त्यांना आपल्या नियंत्रणाखाली आपल्याला स्वतःला ठेवायचं असतं आणि ते त्यांना महत्त्वाचं वाटतं. हसणं विसरणं म्हणजे काय गमावणं बरं? हास्य हे मानसिक आरोग्याचं प्रतीक आहे. जो माणूस मनापासून हसतो तो आतून संतुलित असतो. पण जेव्हा हसणं हरवतं तेव्हा आत्मविश्वास घटतो, नात्यांवरचा विश्वास हा कमी होतो, जगण्याचं उद्दिष्ट गमावतो, आत्मकेंद्रित उदाहरणासाठी स्वभाव हा तयार होतो. मानसशास्त्र काय सांगतं? ही अवस्था आहे जिथे व्यक्तीला कोणत्याच गोष्टीत आनंद वाटत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे डिप्रेशनचं एक लक्षण आहे. एखादी व्यक्ती आपल्यासारखीच वाटत नाही. हास्य हरवलं की आपण स्वतःला ओळखेनासे होतो. अश्रूंची जागा सकारात्मक कृतींनी घ्या. ज्यांनी आपलं हसणं विसरलंय त्यांच्यासाठी रडण्यापेक्षा त्या दुःखाचा उपयोग करून स्वतःला उभे करण्यासाठी करा. काय करता येईल हे समजा. रोजच्या भावना लिहा, त्या शब्दांमध्ये उतरवले की मन मात्र हलकं होतं. वर्तमानात जगा, वर्तमानात राहा. भूतकाळात गोंधळण्यापेक्षा सध्याच्या क्षणांवर फोकस करा. चित्रकला, लेखन, संगीत अशा माध्यमांमधून भावना व्यक्त करा. ग्रुप थेरपी, अनेकांचा सल्ला घ्या. थेरपिस्टकडून मार्गदर्शन घेतल्यास हे दुःख लवकर सोडवता येते. ज्यांनी तुमचं हसणं विसरलंय, हिरावलंय त्यांच्यासाठी काय भावना ठेवाव्या? सर्वप्रथम त्यांच्याबद्दल द्वेष बाळगण्याऐवजी समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे परत जावं. समजून घेतलं म्हणजे माफ करणं आणि माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे. पहा, क्षमा ही दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी असते हे आधी लक्षात ठेवा. अशा व्यक्तींशी अंतर राखणं हे खूप गरजेचं आहे. भावनिकदृष्ट्या तुटणं हे कधी कधी आरोग्यदायी असतंही. स्वतःला पुन्हा हसवायला शिका. हसणं पुन्हा शिकता येतं, आपलं मन मात्र नवं हसणं शोधू शकतं. ते हसणं तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये असतं, तुमच्या छंदात, तुमच्या माणसांमध्ये आणि तुमच्यात ते आत असतं. पहा, यावरती उपाय देखील आहेत. बालपणीचे आवडते खेळ किंवा आठवणी पुन्हा अनुभवणं, आपल्या मुलांमध्ये रमणं. दररोज अशा तीन तरी गोष्टी तुम्ही करा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. अशा गोष्टी लिहून काढा ज्यांनी तुम्ही समाधानी आहात. मी हसण्यात पात्र आहे, मी प्रेम करण्यासारखं आहे, अशा सकारात्मक वाक्यांचा उच्चार सतत करत राहा. अशा अनुभवातून काय शिकता येतं? आपण कुणाला किती मोकळं करत आहोत याचं भान ठेवा. ज्यांनी हसणं पुसलं त्यांना आपलं भविष्य ठरू देऊ नका. आत्मसन्मान आणि भावनिक सुरक्षितता ही प्राथमिकता असावी. नाते टिकवण्याच्या नावाखाली स्वतःला गमावून बसू नका. रडण्याऐवजी स्वतःला पुन्हा शोधा. ज्यांनी तुमचं हसणं विसरायला लावलं त्यांच्यासाठी अजिबात रडू नका. त्यांच्यामुळे तुम्ही जे हरवलंय ते पुन्हा शोधण्याचा प्रयत्न करा. तुमचं हास्य केवळ चेहऱ्यावरच नव्हे तर आत्म्याचं प्रतिबिंब असतं. ते ज्यांनी हरवलं त्यांनी तुमचं काहीही हरवलं नाही.
ते तुम्ही पुन्हा मिळवू शकता. शेवटी एक मनापासून सल्ला द्यावासा वाटतं, तुमचं हास्य हे कोणासाठी आहे हे आधी ठरवा आणि ज्यांनी ते हिरावून घेतलंय त्यांच्यासाठी नाही तर स्वतःसाठी पुन्हा हसा, हसणं शिका. तुम्ही हसणं विसरलात का? मग आजपासूनच एक छोटासा प्रयत्न करा स्वतःसाठी, कारण कोणत्याही अश्रूंना जे दिलं ते हसणं कोणीही देऊ शकत नाही. आजचा लेख तुम्हाला कसा वाटला तो तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा अशा एखाद्या नवीन सकारात्मक व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.